एपिसोडची सुरुवात एका बेडरूममध्ये होते, जिथे कान्हा, सखी आणि फ्लोरा यांच्यामध्ये एक तणावपूर्ण शांतता पसरलेली असते. फ्लोरा सखीकडे बघून बोलायला सुरुवात करते. फ्लोरा बोलते, मी तुझ्याशी बोलायला आले सखी. सखी जी कपाटाजवळ उभी आहे ती तिच्याकडे न बघताच थंडपणे उत्तर देते, काय बोलायचंय? फ्लोरा आता कान्हाकडे मदतीसाठी बघते. कान्हा, तू सखीला समजावून सांग ना, तिने माझ्याशी असं वागायला नको होतं. कान्हा बेडजवळ उभा आहे, तो या दोघींमध्ये अडकल्यासारखा दिसतो. सखी ठामपणे बोलते, मला कोणाचीही समजवण्याची गरज नाहीये. मला जे योग्य वाटते तेच मी करते. फ्लोराचा चेहरा पडतो. पण मी तुझी मैत्रीण आहे. सखी तिच्याकडे भेदक नजरेने बघत उत्तर देते, होतीस. हा एक शब्द ऐकून फ्लोरा आणि कान्हा दोघेही स्तब्ध होतात. फ्लोराच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती अपमानाने तिथून निघून जाते. आता खोलीत फक्त कान्हा आणि सखी आहेत. सखी विचारते, तुम्हाला काय म्हणायचंय? कान्हा नजर चुकवत बोलतो, तू फ्लोराशी जरा नीट बोलायला हवं होतंस. सखी चिडून विचारते, का? तिने जे केलं त्याच्यानंतर? कान्हाकडे याचं उत्तर नाहीये. तो विषय बदलतो. त्याची नजर सखीच्या हातांवर जाते. कान्हा बोलतो, मेहंदी छान दिसतीये. सखी तिच्या हातांकडे बघते. हो, पण पाणी प्यायचंय आणि हात. ती तिची मेहंदीने भरलेले हात दाखवते. कान्हा क्षणभर विचार करतो. मी मी आणतो. तो टेबलवरचा पाण्याचा ग्लास उचलून आणतो. सखी निरागसपणे विचारते, पण पिणार कशी? कान्हा एक क्षण तिच्याकडे बघत राहतो. मग तो स्वतःच तो ग्लास तिच्या ओठांना लावतो. सखी पाणी पिते आणि कान्हा तिच्याकडे एक टक बघत राहतो. पार्श्वभूमीवर एक रोमॅन्टिक संगीत वाजू लागतं. सीन फ्लॅशबॅकमध्ये जातो. त्यांचे भूतकाळातील काही खास क्षण दिसतात. कान्हाने सखीला उचलून घेतलेला क्षण, त्यांचा पावसात भिजणं आणि एकमेकांकडे चोरून बघण्याचे क्षण. सीन पुन्हा वर्तमान काळात येतो. सखी पाणी पिऊन झाल्यावर हळूच thank you म्हणते. कान्हा फक्त मानेनीच होकार देतो आणि काही ना बोलता ग्लास ठेवून खोलीबाहेर निघून जातो. सखी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहते आणि मग स्वतःच्या हातावरच्या मेहंदीकडे बघून गोड हसते. कॅमेरा तिच्या मेहंदीमध्ये लपलेल्या कान्हा या नावावर झूम होतो. पुढचा सीन हॉलमध्ये सुरू होतो, जिथे हळदीची तयारी सुरू आहे. सगळे पुरुष पिवळ्या कुर्त्यांमध्ये आहेत. कान्हाचे बाबा विलासराव यांना त्यांचे मित्र ओढत आणतात. एक मित्र ओरडतो, अरे वा विलासराव, नवरदेव तुम्हीच वाटताय. विलासराव हसतच सुटण्याचा प्रयत्न करतात, अरे सोडा मला, मुलाचं लग्न आहे, माझं नाही. तेवढ्यात दुसरा मित्र त्यांचा हात पकडतो आणि सगळ्यांना दाखवतो. त्यांच्या हातावर मेहंदीने कान्हा नंबर वन असं लिहिलं असतं. ते बघून सगळे जोरजोरात हसायला लागतात. तेवढ्यात कान्हा पायऱ्या उतरून खाली येतो. विलासराव लाजल्यासारखं करत बोलतात, अरे ते सखीने मघाशी. कान्हा हसतच म्हणतो, बाबा तुम्ही पण ना. मित्र बोलतात, चला चला, आता नवरदेवाची पाळी. सगळे मिळून कान्हाला ओढून घेतात आणि गाण्यावर नाचायला लागतात. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. सीन एकाएकी एका काळोख भयानक खोलीत कट होतो. एका जुनाट तुटक्या खोलीत एक बाई, जिने फाटकी साडी नेसलीये, ती अस्वस्थपणे येराझाऱ्या घालत आहे.
ती भिंतीजवळ जाते. त्या काळोख्या भिंतीवर एक नाव कोरलेलं आहे, सखी. त्या बाईच्या हाताला मळकट पट्टी बांधलेली आहे. ती तिच्या जखमी थरथरणाऱ्या हाताने त्या सखी नावावरून बोट फिरवते. सीन फ्लॅशबॅकमध्ये जातो. ब्लॅक अँड व्हाईटमध्ये एक हसरं कुटुंब दिसतं. तीच बाई, एक पुरुष म्हणजे सखीचे वडील आणि एक लहान मुलगी म्हणजे लहान सखी. ते दिवाळी साजरी करत आहेत. ती बाई लहान सखीच्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवते. सीन पुन्हा वर्तमान काळात येतो. ती बाई भिंतीवर कोरलेल्या सखी नावाला बिलगून रडत आहे. तिच्या चेहऱ्यावर फक्त वेदना आणि तळमळ दिसत आहे. सीन पुन्हा हळदीच्या कार्यक्रमात येतो. स्क्रीन स्प्लिट होते. एका बाजूला कान्हा आणि दुसऱ्या बाजूला सखी हळदीसाठी बसलेले आहेत. कान्हाच्या बाजूला त्याची आई म्हणजे आसावरी आरतीचं ताट घेऊन येते. ती आधी कान्हाचा औक्षण करते, मग ती त्याला हळद लावते. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान स्पष्ट दिसतं. सखीच्या बाजूला सखी पिवळ्या ड्रेसमध्ये आणि फुलांचे दागिने घालून बसलेली आहे. ती खूप सुंदर दिसत आहे, पण एक गुपित तिथेच लपलेलं आहे. कॅमेरा पॅन होतो आणि सखीच्या मागे एका खुर्चीवर फ्लोरा बसलेली दिसते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, पण फ्लोराचा चेहरा मात्र रागाने आणि तिरस्काराने भरलेला आहे. ती एकटीच बसलेली आहे. कान्हाच्या बाजूला आईनंतर त्याची बहीण आणि मग त्याचे सगळे मित्र येऊन कान्हाला अक्षरशः हळदीने भरवून टाकतात. कान्हा हसतोय आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. सखीच्या बाजूला ती अधूनमधून फ्लोराकडे बघते, पण फ्लोरा तिच्याकडे बघतच नाही. तेवढ्यात कान्हा त्याच्या मित्रांच्या तावडीतून सुटून पळत सुटतो. सगळे त्याच्या मागे धावतात, पण कान्हा थेट सखी बसली आहे तिथे येतो. सखी त्याला बघून आश्चर्यचकित होते. तो तिच्या मागे राहतो, वाकतो आणि स्वतःच्या गालाला लागलेली हळद तिच्या गालाला लावतो. कान्हा तिच्या कानात कुजबुजतो, सगळ्यात आधी माझा हक्क. हे ऐकून सखी लाजून लाल होते. सगळे लोक गेल्यानंतर कान्हा आणि सखी त्या हॉलमध्ये एकटेच आहेत. कान्हा सखीचा हात धरतो आणि तिला जवळ ओढतो. तो त्याचे हळद लागलेले गाल तिच्या गालांवर घासतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. तो तिला मिठीत घेतो आणि ते हळूच नाचू लागतात. तो तिच्या गालावर एक केस करतो. सखी लाजेने तिचा चेहरा तिच्या फुलांच्या बांगड्यांनी झाकून घेते. ती त्या बांगड्यांमधून चोरून कान्हाकडे बघते आणि हसते. तेवढ्यात सगळे घरचे लोक एकाच वेळी हॉलमध्ये परत येतात. त्यांना एकत्र बघून कान्हा आणि सखी दचकतात आणि पटकन वेगळे होतात. सखीचा चेहरा घाबरलेला आणि लाजलेला आहे. सगळे लोक त्यांच्याकडे बघून हसायला लागतात, पण फ्लोरा मात्र त्यांच्याकडे रागाने बघत असते.
आसावरी आई बोलते, चला चला, मुख्य हळद तर राहिलीच. आता सखीच्या हळदीचा कार्यक्रम सुरू होतो. आई सखीचं औक्षण करते. ती सखीला मायेने घास भरवते. आई सखीला हळद लावताना भावूक होते. माझी सून, ती म्हणते. सखीच्या डोळ्यात पाणी येतं. आई तिचे अश्रू पुसते. त्यानंतर कान्हाचे बाबा येतात. ते सखीला हळद लावतात. मग घरातील इतर बायका येऊन सखीला हळद लावतात. कान्हा हे सगळं दुरून बघत हसत असतो. आता सीनमधला तणाव वाढतो. फ्लोरा तिच्या खुर्चीवरून उठते आणि हळदीच्या वाटीकडे जाते. सगळे शांत होऊन तिच्याकडे बघू लागतात.
कान्हाचा चेहरा चिंतेत पडतो. फ्लोरा हळदीच्या वाटीत आंब्याचं पान बुडवते. ती सखीसमोर उभी राहते. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य आहे. ती सखीच्या गालावर हळद लावते, पण ती हळद लावताना तिचा हात थोडा रफ असतो. सखी हळूच बोलते, फ्लोरा. फ्लोरा तिच्या जवळ वाकते आणि फक्त सखीलाच ऐकू जाईल अशा आवाजात, पण भेदकपणे बोलते, खूप खुश आहेस ना तू? सखीचा हसरा चेहरा एकदम गंभीर होतो. फ्लोरा पुढे बोलते, सगळं मिळवलंस जे माझं होतं. सखीला मोठा धक्का बसतो. ती फ्लोराकडे बघतच राहते. फ्लोरा एक तिरस्काराचा दृष्टिक्षेप टाकते आणि तिथून तडकन निघून जाते. सखीच्या चेहऱ्यावरचा आनंद पूर्णपणे नाहीसा होतो. ती गोंधळून जाते. कान्हा हे सगळं दुरून बघतो आणि त्याचा चेहरा चिंतेने काळवंडतो. सीन पुन्हा त्या अंधाऱ्या खोलीत जातो. ती रहस्यमयी बाई तिच्या जखमी हाताने एका वाटीतील हळद घेते आणि भिंतीवरच्या सखी नावावर ती हळद लावते, जणू तीच तिच्या मुलीची हळद करत आहे. ती तिचं डोकं त्या भिंतीवर टेकवते आणि रडू लागते. आता पुढचा सीन रात्रीचा आहे. कान्हा गाडीच्या मागच्या सीटवर बसला आहे. तो खूप खोल विचारात आहे. त्याच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत आहे. त्याच्या हातात तीच गूढ काठी आहे, ज्यावर सोन्याचा गरुडाचं म्हणजे बाजचं डोकं आहे. तो त्या काठीवरून विचारपूर्वक हात फिरवतो. मग तो एक लांबडी डबी उघडतो. त्या डबीत एक सुंदर मंगळसूत्र आहे. तो एकदा त्या मंगळसूत्राकडे आणि एकदा त्या काठीकडे बघतो, जणू तो काहीतरी रहस्यमय जोड लावण्याचा प्रयत्न करत आहे. तो चिंतेत दिसतो. सखी तिच्या रूममध्ये आहे. ती हसत हसत तिच्या हातावरची मेहंदी बघतीये. ती टेबलवरची एक फोटो फ्रेम उचलते. कॅमेरा फोटोवर झूम होतो. लहानपणीची सखी तिच्या बाबांसोबत उभी आहे. त्यांच्या बाबांनी पोलिसाची वर्दी घातलीय आणि सखीने सुद्धा पोलिसाची टोपी घातलीय. हे तेच बाबा आहेत जे त्या रहस्यमयी बाईच्या फ्लॅशबॅकमध्ये दिसले होते. सखी त्या फोटोशी बोलू लागते. बाबा, आज तुम्ही असायला हवं होतं. तुमची सखी बघा किती मोठी झाली. उद्या लग्न आहे तिचं. तुम्ही नेहमी म्हणायचात ना, माझी मुलगी वाघीण आहे. मी तशीच आहे बाबा, स्ट्रॉंग. पण आज तुमची खूप आठवण येते. ती तो फोटो छातीशी लावते. आता एक मोठं गुपित उघड होतं. फ्लोरा तिच्या अंधाऱ्या खोलीत आरशासमोर उभी आहे. ती तिच्या हातातील एक छोटी डबी उघडते. ही कॉन्टॅक्ट लेन्सची डबी आहे. कॅमेरा तिच्या डोळ्यांवर फोकस करतो. तिचे डोळे, ते भयंकर निळे रंगाचे आहेत. ती तिचे निळे डोळे आरशात बघत स्वतःशीच बोलते, सखी, सखी, सखी. सगळ्यांना फक्त सखी दिसते. कान्हा, विलास, आई, सगळे. पण हा खेळ मी सुरू केला होता आणि तो संपवणार पण मीच आहे. तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य येतं. तुझं सुख, तुझं लग्न, हे सगळं मी उद्ध्वस्त करून टाकेन. तिचे ते निळे डोळे आरशात चमकत राहतात. इकडे सखी तिच्या बाबांचा फोटो परत टेबलावर ठेवते आणि तिच्या मेहंदीकडे बघून हसत राहते, येणाऱ्या वादळापासून पूर्णपणे अनभिज्ञ. कान्हा अजूनही गाडीतच आहे. तो त्या गरुडाच्या काठीकडे बघतो. तो फोन उचलतो आणि एक नंबर डायल करतो. कान्हा बोलतो, हॅलो. हो, मी कान्हा बोलतोय.
तो पलीकडून बोलणं ऐकतो आणि त्याचा चेहरा गंभीर होतो. मला मला तुमच्या मदतीची गरज आहे. हो, त्या वाड्याबद्दल आणि त्या बाईबद्दल. तो फोन कट करतो आणि काठीला घट्ट पकडतो. रात्रीचा सीन आहे. सखी तिच्या रूममध्ये बेडवर बसून तिची सूटकेस भरतीये. कान्हा रूममध्ये येतो. तो खूप थकलेला आणि गंभीर दिसतो. सखी त्याला बघून आनंदाने उभी राहते. अरे, तुम्ही आलात? बसा ना. कान्हा काहीच बोलत नाही. तो फक्त तिच्याकडे बघत उभा राहतो. सखीचं हसू गायब होतं. काय झालं, असे का उभा राहत? काही काही हवंय का? कान्हा, काय झालं? तुम्ही ठीक आहात ना? बाबा, आई सगळे ठीक आहेत ना? कान्हा शांतपणे बोलतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सखी म्हणते, हो, बोला ना. ती पुन्हा हसण्याचा प्रयत्न करते. पॅकिंग करतीये, हनीमून पॅकिंग. तुम्ही पण करा की मीच करू तुमची पण? पण कान्हा गंभीरच राहतो. सखी घाबरून विचारते, असं काय बघताय, जसं काय मी मी काहीतरी. कान्हा तिचे बोलणे मध्येच तोडतो. कान्हा बोलतो, सखी, हे लग्न. सखी, काय काय झालं लग्नाला? कान्हा तिच्या डोळ्यात बघून एक बॉम्ब टाकतो, हे लग्न नाही होऊ शकत. हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकते. तिच्या हातातले कपडे खाली पडतात. ती शॉक होऊन विचारते, काय काय म्हणालात? कान्हा तिच्याकडे बघत नाही. तो कपाटावरची त्याची सूटकेस खाली उतरवतो आणि बेडवर ठेवतो. सखीला काहीच कळत नाही. तुम्ही तुम्ही पॅकिंग का करताय? आपण आपण कुठे कुठे? कान्हा थंडपणे बोलतो, तू कुठे नाही, मी जातोय. तो त्याच्या बॅगेत कपडे भरायला लागतो. सखी घाबरून रडवेल्या आवाजात बोलते, कुठे कान्हा, कुठे चाललाय तुम्ही? लग्न, आपलं लग्न आहे उद्या. कान्हा तिचे कपडे भरणं थांबवतो आणि तिच्याकडे बघतो. कान्हा बोलतो, तेच तेच तर नाही होऊ शकत. सीन सखीच्या शॉक झालेल्या चेहऱ्यावर, फ्लोराच्या क्रूर हास्यावर आणि कान्हाच्या कठोर चेहऱ्यावर संपतो. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की सखी कान्हासमोर हात जोडून उभी आहे आणि रडत आहे. कान्हा, प्लीज असं करू नका, काय झालंय ते सांगा. पण कान्हा दगडी चेहऱ्याने उभा आहे. पुढच्या सीनमध्ये सखी नवरीच्या वेशात तयार झाली आहे आणि इकडे फ्लोरा तिच्या रूममध्ये ज्यूस पित असताना एक वेट्रेस तिच्या अंगावर ज्यूस सांडवते. फ्लोरा तिच्यावर ओरडणार तेवढ्यात कान्हाची आई म्हणजे आसावरी आणि वसुधा तिथे येतात आणि फ्लोराकडे संशयाने बघू लागतात. आणि अशा प्रकारे आपल्या आजचा एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकीन. धन्यवाद.